सुरगाणा तालुक्यातील खिरमणी येथे दिनांक 1/8/2025 रोजी स्वदेश फाउंडेशनच्या सहकार्याने नंदनवन गाव विकास समिती स्थापन करण्यात आली. समितीच्या पुढाकाराखाली आज दिनांक 25/9/2025 रोजी पंचायत समिती सुरगाणा येथे विस्तार अधिकारी झिरवाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील विकास, रोजगार आणि स्वच्छता या विषयावर बैठक घेण्यात आली. या बैठकीत रोजगार हमी, कृषी विभाग, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, सरपंच, बचत गट मार्गदर्शक तसेच स्वदेश फाउंडेशनचे प्रतिनिधी उपस्थित होते. विस्तार अधिकारी झिरवाळ साहेब यांनी गाव विकासासाठी योग्य मार्गदर्शन केले. यावेळी गावातील महिला, तरुण आणि ग्रामस्थ उपस्थित होते. समितीच्या प्रमुख उपस्थित सदस्यांमध्ये अध्यक्ष गिरीधर भोये, खजिनदार परसराम चौधरी, सदस्य लखन चौधरी, परसराम येवजी चौधरी, जनार्दन चौधरी, परसराम देवाजी चौधरी, जनार्दन जयराम चौधरी, पुष्पा एकनाथ भोई, नंदा बाबुराव पवार, सुगंधा उत्तम सरनाईक, आनंदा लहानू चौधरी, भारती मोहन सहारे, तला रवींद्र चौधरी, जयराम गवळी, चंदर गवळी, रंगनाथ भडांगे, रवींद्र चौधरी, सदू महाले, हंसराज चौधरी, वामन चौधरी, अशोक चौधरी, आनंद चौधरी, तुकाराम धूम, लक्ष्मण गवळी, एकनाथ चौधरी, गंगाधर चौधरी जाधव, नामदेव गावंडे, रोजगारसेवक कैलास चौधरी कचूरपाडा, जनार्दन धूम सायळपाडा. याशिवाय गावातील बचत गटातील महिला, तरुण वर्ग आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. विस्तार अधिकारी झिरवाळ साहेब यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून गावात कसा विकास करता येईल याबाबत माहिती दिली.
आणि सर्व कर्मचारी, मी चौधरी पंडित तुकाराम, सहाय्यक कृषी अधिकारी, जावली. आता आमच्याकडे जेवढ्याही योजना आता आहे, पहिले सगळं ऑफलाईन होतं, आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. जो ऑनलाईन अर्ज करेल त्याला योजना भेटेल. आता लोकांना नेमके अर्ज कसा करायचा इथून आपण शिकवतो. महाडीबीटीवर जायचा, अर्ज करायचा, त्या फार्मर ID हा कंपल्सरी आहे. फार्मर ID असल्याशिवाय आपल्याला कुठल्याही आता योजना भेटत नाही. पहिले काय करायचं, फार्मर ID नसला, सातबारा असला किंवा फॉरेस्ट प्रमाणपत्र. आता अडचण एकच झाली, आता सांगितलं फॉरेस्ट धारकांना पहिला प्राधान्य, परंतु फॉरेस्ट प्लॉट धारकांचा फार्मर ID आतापर्यंत निघलेलाच नाही. परंतु काही दिवसांनी त्याच्यामध्ये हळूहळू सुधारणा होत जाईल आणि तो फार्मर ID एकदा त्यांचा निघाला का त्यांना आता जेही सोडत निघाले ते मागचे जे 23-24ला ज्यांनी अर्ज केलेले त्यांचे आता सोडत हळूहळू येऊ राहिले. आता तालुक्याचा जर सर्वे केला तर सगळ्यात जास्त आपण बारे किंवा जे जे बाजारपट्टीचे असले त्याच गावातल्या लोकांचा आहे. आता इकडच्या लोकांनी अगोदर अर्ज केले असतील किंवा नसतील, आता इथले पण विहिरीत झालेले लोकांचे आहेत, म्हणजे त्यांना आम्ही फोन करून दिले, इथले पण गावातल्या लाभार्थी आहेत. आणि सरांनी सांगितलं सपाटीकरण, सपाटीकरणाचंच आहे. जेव्हा तो पाणलोट मंजूर होतो, आता आपला तिकडचा पाणलोट मंजूर आहे, समजा सायळपाडा, ढेगू आणि जावले, जावल्याचा बराचसा भाग झालेला आहे, बाकीचा भाग बाकी आहे, तो आपला सर्वे करायचं काम सध्या चालू आहे.
जर पाणलोट मंजूर असेल, हे गावाचं पाणलोट मंजूर नाही, पण हळूहळू आपले इथली पण मंजुरी जाईल आणि त्या पद्धतीने आपण सर्वे करून त्याचे इस्टिमेट करून जेव्हा मंजुरी आली त्यानुसार आपण सपाटीकरणाचं पण काम करून देऊ. पण सुरुवातीला ह्या गावाचे अगोदर झालेलं आहे, जे अगोदर झाले असेल त्याच्यात आपल्याला फक्त भात रोजगार हमीकडून भात खातर दुरुस्ती, बांध बंदिस्ती असे काम घेता येते, पण त्याला काय अगोदर आपल्याला आराखड्यात नाव द्यावं लागतं. आता आपण मागे सांगितलं फळबागेचे, आपण बरेचसे लोकांचे ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांचे आपण आपल्या डायरीमध्ये नाव लिहून घेतले. पण आपण काय करतोय, नावं जास्त येतोय आणि लागवड करताना प्रत्येक 4 किंवा 5 लाभार्थी का, इथं फक्त 2च मागच्या वर्षीचे नाव आहे. इथं सांगितलं लागवड करायची आहे, पण ते लाभार्थी आपल्यापर्यंत आले सुद्धा नाही. आता आपण भेगोचे केले, जावल्याचे केले, जावल्याचे पण आपण केले, त्या लोकांनी लागवडच केले नाही. चालू इस्टिमेट करणं सगळं आपण करतोय, पण एवढा खर्च करून लोक जर समजा करत नाही तर ते थोडं हेच आहे. पण आपल्याकडे जर समजा लोकांनी फळबाग, आता आपण बाऱ्यामध्ये तुम्ही जात असाल, रेस्ट हाऊस जवळ आहे, तिकडे आपले सर्कल पाड्याचे ज्या वाड्या आहेत त्या आपण स्वतः दिलेल्या आहेत लोकांनी. 400-400 झाड, आपण जे रोजगार हमीचा खर्च आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च करून लोकांनी जर आज त्यांना 3 वर्ष, आज चौथ्या वर्षापासून त्याचं उत्पन्न सुरू होणार आहे. आंबा जर समजा आपण केला, आपल्या भागामध्ये आंबा हा एकमेव असा पीक आहे का त्याच्यामध्ये उत्पन्न आपल्याला जर समजा उत्पन्न वाढवायचं असेल तर फळबाग किंवा आपले सरांनी सांगितलं बांबू लागवड, बांबूचा असा आहे का 3 वर्षापर्यंत तुम्ही जोपासना केली तर बांबूचं ऑटोमॅटिक आपलं उत्पन्न वाढणार आहे. आणि जे आपलं स्थलांतर थांबवण्यासाठी एकमेव हाच पर्याय आहे. फळबागेचा 3 वर्षापर्यंत आपलं एस्टिमेट असतं. पहिल्या वर्षी आपण जमीन तयार करणे, खड्डे खोदणे, खड्डे भरणे, लागवड करणे आणि आंतरमशागत आणि आपले पाणी भरणे, इथंपर्यंत आपण ते मस्त काढून देतोय. आणि रोपांचे कुशल जे बिल आहे ते थोडे टप्प्याटप्प म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी येऊन जातं. आता मागच्या वर्षी जे लोकांनी लागवड केलेली आहे त्यांच्या आणखीपर्यंत रोपांचे पैसे आले नाही. आपण मागणी दिलेली आहे, पण जेव्हा ते येईल तेव्हा त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर येऊन जाणार. फक्त एवढा होतंय का कुशलचे बिलं वेळेवर पडत नाही. आता प्रत्येक आमच्या ऑफिसला साहेबांपर्यंत ह्या तक्रार आल्या, परंतु आपण काही बिलं दिले ना का ते नंतर येऊनच जाणार आहे. लोकांना काय होतंय का तुम्ही बुवा काढून खाल्या, बाहेरून पण मला बरेचसे लोकांनी तक्रार केल्या का तुम्ही बुवा बिलं आमच्याकडून वेळेवर मागून घेतले. आपण काय करतो, मार्च एंडिंगच्या अगोदर ते बिलं सादर करून देतो. आणि आता एक AI app आहे, आता मी सगळे लोकांना ते देणार आहे. आता मी भेगूमध्ये सकाळी झालो तिथं डाउनलोड करून दिलं, जावल्यामध्ये दिलं, साळपाड्यामध्ये पण दिलं. ते ॲप असं आहे शासनाचं का त्याच्यामध्ये तुम्ही काही पण विचारा, त्याच्यात सगळं महाडीबीटीचं आहे, आपले कीड रोगाचं आहे, हवामान कसं आहे, खताचं आहे, सगळे जेवढ्याही योजना आहेत सगळे त्या एका ॲपमध्ये केलेल्या आहेत शासनाने. आणि ते गव्हर्नमेंट ॲप अधिकृत आहे. पहिले कसं आहे आपलं कृषक वगैरे ॲप होतं त्याच्यामध्ये पण हवामान, पण हे जे आहे ना पूर्ण डिजिटल, जे तुम्ही इथं विचारणार ते स्वतः शास्त्रज्ञ जे आहेत आपले चारही विद्यापीठांचे सगळे शास्त्रज्ञ उत्तर द्या. आता सकाळी मी सरपंचांना डाउनलोड करून दिलं. तर असे जेवढे आपले शेतकरी आहेत, शेतकऱ्याकडे प्रत्येकाकडे मोठा मोबाईल नाही पण त्याच्या पोरांकडे आहे. आज सगळं डिजिटल झालेलं आहे. कुठलीही योजना अशी नाही का ऑफलाईन राहिलेली आहे. तुम्ही काय आपण जेव्हा ऑनलाईन करू सगळं जे पेमेंट वगैरे सगळं ते आता समजा मस्टर आपण काढलेलं आहे ना, सगळं ऑनलाईन दिसतंय. तरी पण लोक आपल्यावर काय करतात का तुम्ही पैसे काढा. आता मागच्याच वर्षीचा गुलटेंबीचा एक किस्सा माझ्या ऑफिसपर्यंत आला, त्या लाभार्थी सगळे पैसे काढून आपण दिले, पण त्याच्या खाते अगोदर ते 10 वर्षापूर्वी खातं उघडले, त्यालाच माहित नाही का ते पैसे सगळे तिकडे जेव्हा KYC केल्यानंतर दिला. त्याचं असं म्हणणं आलं का बा तुम्ही काढून खाल्ले पैसे, ते बाकी इतर मजुरांचे पैसे आले, पण मग लोकांचं इथंच चुकतंय का बा.
या ठिकाणी उपस्थित माननीय विस्तार अधिकारी झिरवाळ साहेब, तसेच सरपंच साहेब असतील, कृषी सहाय्यक आपले भाऊसाहेब, नंतर त्याच्यानंतर उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान, त्याच्यानंतर रोजगार हमीचे साहेब, म्हणजे सर्वच मला वाटतं हे खूप म्हणजे एक मोठी ग्रामसभा झाल्यासारखं मला एक म्हणजे जे मी पाहतोय तर खरंच चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाला साहेब उठून तुमची समस्या काय आहे ते त्या गोष्टी हे करतात. पण दुसरी गोष्ट काय आहे की आपण पण काही गोष्टी मनावर घेणं गरजेचे असतात. काही वेळेस काय असते, चुका आपल्याच असतात, पण बिनकामाचा आपण शासकीय लोकांना दुरुस्त करतो. शासनाचं सांगतो ना तुम्हाला, एवढे आपण म्हणतो शासन आपल्यासाठी काहीच करत नाही, असं बिलकुल कोणी काही म्हणू नये. तुमच्या बाईला जिथून दिवस जातात ना 3 महिन्यापासून, तिथून काळजी शासनाला असते. तिच्या आपण म्हणतो ना गर्भ चांगला असावा, बाळ चांगला असावा, याच्यासाठी शासन गुळ दे, शेंगदाणे दे, हे दे, ते दे, ते आपण त्या बाईला नाही आणि घरीच बटाटे बटाटे देतात, हे करतात, ते खातो. बरोबर आहे ना?
अंडे.
अंडे असतील, काय असतील, एका दिवसात अंडे खाऊन मोकळे, भुज अंडे मग, बरोबर आहे ना? सांगायची गोष्ट काय का असं बिलकुल नका. तुमचे प्रत्येक शेतकऱ्याला समजा पैसे भेटतात, रेशन फुकट आहे, काय दुसरी गोष्ट सगळ्या सगळ्या गोष्टी शासन करते आपल्यासाठी. आपण असं बिलकुल म्हणू नाही की शासन आपल्यासाठी काय करत नाही. म्हणून सांगायची गोष्ट काय आहे की जो शासन असेल, ग्रामपंचायत असेल, हे सगळे एकमेकांना सहाय्यक अवघे धरू सुपंथ, सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा आहे. दुसरी गोष्ट का साहेब आपल्या भागातले आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण म्हणतो ना तुम्हाला तुमच्या जीवनाचा जर आपण म्हणतो, पण मोठ्या माणसाचा हात धरण्यासाठी सुद्धा आपल्याला नतमस्तक व्हावं लागेल. आणि साहेबांना इथे चांगली परिस्थिती माहीत आहे की कसं गाव होतं, काय होतं. आमच्या पद्धतीने स्वदेश फाउंडेशन म्हणून आम्ही काय करतो, एक प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की 4 वर्ष तुम्ही स्वदेश फाउंडेशनचे खाल्ले होते, माणसं येत होती, त्याच्यामुळे मी पण गाव घेवा अगर ना घेऊ, मी म्हणजे आशा सोडून दिलेली होती. पण तुम्ही पुन्हा एकदा ठरवून जागरूक झाले आणि एकत्र आले, ही चांगली गोष्ट आहे. नाहीतर तुम्हाला हा चान्स मिळाला नसता. कारण दुसरी गावात आम्हाला खूप त्रास देतात, कोणी उठतात, गाव स्वच्छ करतात, गाव झाडतात आणि साहेब या लावा मीटिंग. हे गाव स्वच्छ करून गाव साफ करून याचा अर्थ गाव सुधारला असं नाही. तुमचं मस्तक आणि तुमचे विचार सुधारणं गरजेचं आहे. भले गाव गाव साफ नसू द्या, गावात स्वच्छता नसू द्या, पण जसं गाव हे सुंदर बनवलं ना तसं विचाराने सुंदर उभा, तेव्हा खरं तुमचं यश आहे त्याच्या पाठीमागे. बरोबर आहे ना? एक एक ह्या काय करा, म्हणजे गाडगे महाराजांचं आयुष्य गेलं सांगता सांगता, तर आपण सुद्धा थोडंसं का नाही पण मग काहीतरी चांगलं केलं पाहिजे. माणसाला चांगलं जीवनात मोठं व्हायचं असेल तर एक तर चांगलं करावं लागतंय, नाहीतर मग गुंडागिरी करावी लागते, भाईगिरी. जसं नाही का एखाद्या मांजराला अख्खा गाव भितो, तसं ते हे करावं लागेल. म्हणून आपल्याला साहेब एक शेवटचे चांगला पॉईंट बोलले की नुसतं गाव साफ करून हे करून काही उपयोग नाही, पण त्यासाठी पोटा पाण्याची सोय करणं गरजेचं आहे. जसं कृषी सहाय्यक आहे, यांची सगळ्यांच्या बऱ्याचशा योजना सांगितल्या, तर स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा जे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणजे गावाचा आर्थिक विकास वाढण्यासाठी आपण काय करू शकतो, तर याच्यासाठी स्वदेश फाउंडेशन तुमच्या गावात काय करू शकणार आहे. तर दुसरी गोष्ट आहे की आर्थिक विकासाच्या बाबतीमध्ये आपण शेळीपालन प्रकल्प या ठिकाणी बचत, जी महिला बचत गटामध्ये असेल त्याच महिलेला शेळीपालन प्रकल्प मिळू शकतो. मग तुमचे 13 गट असतील आणि 13 गटातले 130 जरी महिला असतील तर 130ही महिलांना जो आपण ह्या सर्वे केलेला आहे ह्या गावामध्ये, असं नाही एका एका घरामध्ये दोन महिला आहेत आणि दोन्ही एकाच गटामध्ये आहेत, मग सासू आहे आणि सुने आहे, तर असं नाही मग तिला दोन बकऱ्या हिला दोन बकऱ्या, समजलं? एका कुटुंबाला एक आपण लाभ देणार. तर हा शेळीपालनाचा प्रकल्प मग त्या 10-12 गटांनी जरी राबवला तरी आपण त्यांना तो शेळीपालनाचा प्रकल्प देऊ शकतो. दुसरी आहे सोनचाफा लागवड, आपण एक प्रकल्प राबवलेला आहे ज्याच्याकडे पाणी सगळ्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.